सगळा गोंधळ आहे आणि तो प्रशासनानी निस्तरण्याच्या गोष्टी आहेत प्रशासकीय भाग आहे ती मला फारशी काही अशी म्हणजे गंभीर वाटत नाही कारण आसन व्यवस्था दोनशे सत्तावीस प्लस पाचची आहेच दर पाच वर्षांनी असा नवीन महापौर येतात आणि अशी घोषणा करतात पण टँकर माफियांचं जे काही प्रस्ताव आहे ते कुठं कमी झालेलं दिसतंय का मुळात विषय असा आहे की दोन हजार चौदा चौदाला जो सर्वे महानगरपालिकेने केला होता आणि फोरी फेरीवाला धोरण राब राबवण्याचं निश्चित केलं होतं ते धोरण जे धूळ खात पडलं आहे ते धोरण पहिलं राबवणं गरजेचं आहे त्या धोरणानुसार त्याच्यामध्ये डायरेक्टच कळेल ना कोण अधिकृत आहे आणि कोण अनधिकृत आहे ज्याला अधिकृत आहे त्याला लायसन्स मिळतील किंवा अनधिकृत तो बाहेर फेकला जाईल मग त्याच्यामध्ये बांगलादेशी जो आलेला आहे नंतर जसं सगळ्यांचं म्हणणं आहे बांगलादेशी आणि रोहिंग्या आलेले बऱ्याच मोठ्या प्रमाणात आलेत ते ॲटोमॅटिकली बाहेर पडतील तुम्ही आता कसं काय क्रायटेरिया लावणार की बांगलादेशींनाच फक्त उचलायचं आणि ह्याला नाही उचलायचं कारण सगळेच अनधिकृत आहेत सगळेच इलिगल आहेत ना सो so, मला वाटतं की एकदा काय ते महानगरपालिकेने फेरीवाला धोरण जे आहे ते निश्चित करावं अन्यथा ही गोष्ट जनतेला किंवा आमच्यासारख्या पक्षांना हातात घेऊन ती निश्चित करावी लागेल दुसरीकडे आपण जर बघितलं तर मुंबईमध्ये टँकर माफिया फ्री मुंबई करणार अशा पद्धतीचं धोरण अशा पद्धतीचं मिशन भाजपनं हाती घेतलेलं आहे खरंच ते शक्य आहे मला सांगू दर पाच वर्षांनी असा नवीन महापौर येतात आणि अशी घोषणा करतात पण टँकर माफियांचं जे काही प्रस्ताव आहे ते कुठे कमी झालेलं दिसतंय का ज्या गोष्टी शक्य आहेत त्या शक्य आहेत पण ते मनापासून इच्छा असली पाहिजे ती शक्य करण्याची हे सगळे टँकर माफिया हे सगळ्या हॉटेल इंडस्ट्रीपासून सगळ्या हॉस्पिटल इंडस्ट्रीपासून सगळ्यांना पाणी पुरवठा लागतो पाणी लागतं ते पाणी पुरवतात आता मला सांगा हे पाणी तू महानगरपालिका पुरवू शकते का जर महानगरपालिका मुबलक प्रमाणात ह्या सगळ्या गोष्टी पुरवू शकली असती तर टँ टँकरची आवश्यकता लागलीच नसती ना तर ह्या सगळ्या गुंतागुंतीच्या गोष्टी आहेत याच्यावर धोरणात्मक निर्णय होणं गरजेचं आहे आणि उगाच मायलेज साठी किंवा गटप्रमुखांची बैठक आज होणार आहे या बैठकीमध्ये आणखीन एक मुद्दा चर्चेत आहे तो म्हणजे ज्यावेळेला महापौरांनी पदभार घेतला त्यावेळेला आसन क्षमतेमध्ये अनेक अडचणी आल्या होत्या पुरेशी आसन व्यवस्था नसल्यामुळे गोंधळ झाल्याचं पाहायला मिळालेलं तुमचा काय अनुभव हा ते खरं आहे परंतु त्याचं कारण असं आहे की आसन व्यवस्था दोनशे सत्तावीसची आसन व्यवस्था ही पूर्वीपासूनचीच आहे यापूर्वी सभागृह या दोनशे सत्तावीस नगरसेवक बसलेले आहेत पाच स्वीकृत नगरसेवक बसलेले आहेत पण त्या दिवशी पहिल्या दिवशी जो महापौर आणि उपमहापौर निवडीच्या दिवशी जो गोंधळ झाला तो मला वाटतं की सदस्य व्यवस्थित त्यांना दिलेल्या जागेवर बसले नव्हते कुठेही कोणी वेळवाकडं बसलं होतं त्यामुळे काँग्रेसच्या सदस्यांना नंतर आलेल्या सदस्यांना बसायला जागा मिळाली नाही तो सगळा गोंधळ आहेत आणि तो प्रशासनानी निस्तरण्याच्या गोष्टी आहेत प्रशासकीय भाग आहे ती मला फारशी काही अशी म्हणजे गंभीर वाटत नाही कारण आसन व्यवस्था दोनशे सत्तावीस प्लस पाच ची आहेच जी पूर्वीही होती